नमस्कार मैत्रिणींनो, आज नेहमी करतो जशी अख्ख्या mugachi usak केली आणि घरी सर्वच पदार्थ होते त्याच्यामुळे त्याचा छानसा चाट केला. मूग नेहमीप्रमाणे भिजवून स्प्राऊट करून घेतले. कांदा, भरपूर कोथिंबीर, आलं लसूण कोथिंबीरच्या काड्या याची पेस्ट आणि माझा नेहमीचा घरचा किचन किंग मसाला. आपण नेहमी फोडणी जसं जिरं मोहरी हिंगाची फोडणी दिली, आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकली, अख्खे शेंगदाणे, लाल तिखट, किचन किंग मसाला, हळद टाकून छान परतवून घेतलं. मग अख्खे मीठ टाकून अख्खे मूग टाकले, तेही छान असे परतवून घेतले. त्याच्यावर 2 मिनिटानंतर झाकण ठेवून दिलं, 2 ते 3 मिनिटं, जेणेकरून त्या वाफेमध्ये मसाला मुगामध्ये छान मुरतो. अशी छान परतवून 2 मिनिटं झाकण ठेवून दिलं त्याच्यावरती. आणि झाकण काढल्यानंतर चांगलं एक पातेल्याभर खळखळ उकळतं पाणी केलं आणि त्याच्यामध्ये ओतलं. मुगाच्या उसळीत नेहमी लक्षात ठेवायचं की उसळीच्या दीडपट पाणी टाकायचं, कारण ती थंड झाल्यावर सगळं पाणी शोषून घेते आणि फुलून जाते. म्हणून तुम्हाला वाटत असेल हे पाणी जास्त आहे, पण शेवटी ती एकदम थोडीशी रस्सा शिल्लक राहते आणि मस्त अशी मऊसर शिजते. झाल्यावर झाकण ठेवून दिलं आणि 10 मिनिटानंतर तुम्ही जर बघाल कमी गॅसवर छान मंद आचेवर उकळू द्यायचं. ही मी घरी केलेली खटाई आहे, शिजवलेली असते ती, ती मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. त्याची रेसिपी पुन्हा केव्हा तरी शेअर करेल. त्याच्यामध्ये कोमट पाणी टाकून त्याचं छान असं पातळ, ही 10 मिनिटानंतर शिजलेली उसळ छान बघा किती पाणी आटून गेलं आहे ते.
माऊसमध्ये तो चिखल सगळा काढावा लागेल, धुकं
ती अशी मस्त उसळ, त्याच्यावर घरी केलेला मस्त चिवडा, थोडंसं फरसाण आणि कांदा आणि कोथिंबीर आणि चिंचगुळाची खजुरेची खटाई. आज मस्त मुगाच्या उसळीचा चाट ब्रेकफास्टला केला होता. अतिशय सोपा आणि हेल्दी ब्रेकफास्ट, तर तुम्ही करून बघा. काही खूप असं हे नसतं, घरातल्या सगळ्या वस्तूंमध्येच होतं. तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा. एन्जॉय. मूग हा पचायलाही हलका असतो आणि हाय प्रोटीन असतो. तशीच पीठ भरभरून भाजी केली आणि ही थंड झालेली mugachi usak, पूर्ण रस्सा आटून गेला तिचा. एन्जॉय. Thank you.